साताऱ्याच्या जागेवर अद्याप तोडगा नाही. अजित पवारांची राष्ट्रवादी जागा सोडण्यास तयार नाही. दोन दिवसात यादी करणार जाहीर. देवगिरीवर बैठकीत निर्णय. बारामतीतून लोकसभा लढण्यावर विजय शिवतारे ठाम. राष्ट्रवादीनं ग्रामीण दहशतवाद पोचला, आता पवार पर्व संपल्याशिवाय माघार नाही. शिवतारेंचा अजित पवारांवर हल्लाबोल. महायुतीतील जागा वाटपावर मध्यरात्री दिल्लीत अमित शहा, शिंदे, फडणवीस, अजितदादांमध्ये खलबतं. जागांचा तिढा सुटल्याची माहिती. मुंबईतून जाहीर करणार फॉर्म्युला. पंकजा मुंडेंचं परळीत जंगी स्वागत. बावन्न जेसीबींमधून पुष्पवृष्टी. लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रचार दौरा, तर गोपीनाथ गडावर पंकजा मुंडेंसोबत धनंजय मुंडेही नतमस्तक. भाजपाकडून लोकसभा पाठिंब्याच्या बदल्यात मनसेला नवी ऑफर. एक राज्यसभा आणि एक विधान परिषदेची ऑफर. बाळा नांदगावकरांना राज्यसभा तर अमित ठाकरेंना विधान परिषदेची शक्यता. सत्तावीस मार्चला अकोल्यातून उमेदवारी अर्ज भरणार, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. सव्वीस मार्चपर्यंत महाविकास आघाडीच्या निर्णयाची वाट बघणार. महाविकास आघाडीशी न जुळल्यास आंबेडकर स्वबळाच्या तयारीत. घड्याळ चिन्हाबाबत अजितदादांच्या राष्ट्रवादीचं जाहीर निवेदन. घड्याळ चिन्हाचं प्रकरण न्यायप्रविष्ट निवेदनात उल्लेख, तर ही जाहिरात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नाही, आव्हाडांची टीका. मला राजकारणात ओढू नका तर शंभर टक्के मतदान करा, मनोज जरांगेंचं मराठा समाजाला आवाहन. तर अपक्ष म्हणून मतदारसंघातून एकच उमेदवार ठरवण्याच्याही दिल्या सूचना.